नमस्कार लाडक्या बहिणींनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हा सर्वांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आपल्या लाडक्या बहीण योजनेत आजपासून एकदम मोठा बदल होणार आहे. आज 15 सप्टेंबरपासून 14वा हप्ता पूर्ण आणि त्यासोबत 15व्या हप्त्याचं वितरणही सुरू होणार आहे. म्हणजे काही बहिणींना 2 हप्ते एकाच वेळी ₹3000 थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मागच्या महिन्याचे पैसे मिळाले होते अशा काही बहिणी आहेत, पण सप्टेंबरच्या पैशांबाबत सगळ्याच बहिणींच्या मनात प्रश्न तयार झाले होते. आत्ता सगळे प्रश्न दूर होत आहेत. आत्ताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट आदेश दिलेला आहे की एकही बहीण हप्त्यापासून वंचित राहणार नाही आणि पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतील. या टप्प्यात आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत, कोणत्या बँकेत आधी रक्कम जमा होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या लाडक्या बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची अपडेट सरकारकडून आलेली आहे. आज दिनांक 15 सप्टेंबर, आज 14व्या हप्त्याचं वितरण पूर्ण होणार आहे. इतकंच नाही तर या 14व्या हप्त्यासोबत 15व्या हप्त्याचंही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मागच्या महिन्यात ऑगस्टचे पैसे आपल्याला मिळाले होते, पण सप्टेंबरच्या पैशाबद्दल अनेकांच्या मनात प्रश्न तयार झाला होता. अनेकांना भीती वाटत होती की सप्टेंबरचा पैसा मिळेल का नाही, पण त्याचं उत्तर आता मिळालेलं आहे. आजपासून सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण सुरू होणार असून याबद्दलची सर्वात ताजी आणि सर्वात खात्रीशीर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग लाडक्या बहिणींनो, आत्ता थेट आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आत्ताच मिळालेल्या ताज्या माहितीनुसार आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, जे लाडक्या बहिणींचे खरेखुरे भाऊ आहेत, त्यांनी ठाम शब्द दिलेले आहेत की आम्ही आपल्या लाडक्या बहिणींना पैसे देणारच आणि एक रुपयासुद्धा अडवणार नाही, थेट त्यांच्या खात्यावर पैसा जमा करणार. अशाच पद्धतीचं वचन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील दिलेलं आहे. या दोन्ही नेत्यांच्या आश्वासनाप्रमाणे आजपासून प्रत्यक्ष पैशांचं वितरण सुरू होणार आहे. तर बहिणींनो, चला तर आपण जाणून घेऊया आज कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा 3000 रुपयांची भेट जमा होणार आहे. यामध्ये विशेष गोष्ट म्हणजे काही भागातल्या बहिणींना सर्वात आधी हा हप्ता मिळणार आहे. लक्ष द्या लाडक्या बहिणींनो, या टप्प्यात तुम्हाला एकाच वेळी 2 हप्ते म्हणजे 14वा आणि 15वा हप्ता एकत्रित दिला जाणार आहे. त्यामुळे ज्या बहिणींना अद्याप पैसे मिळालेच नाहीत त्यांनी काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण सरकारकडून ठरल्याप्रमाणे हे दोन्ही हप्ते मिळून तब्बल 3000 रुपयांची थेट रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर बहिणींनो, आज पुन्हा एकदा तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत, पण यावेळी रक्कम थेट जिल्ह्यानुसार दिली जाणार आहे. ही गोष्ट सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे ज्या बहिणींना 14वा हप्ता मिळालाच नव्हता त्यांना आता 14वा आणि 15वा हप्ता असे दोन्ही हप्ते एकत्र करून दिले जाणार आहेत. हे वितरण तुमच्या जिल्ह्यांच्या यादीप्रमाणेच होणार आहे. त्यामुळे ही यादी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, कारण याच यादीवरून ठरेल की तुमच्या जिल्ह्यात आज पैसे येणार आहेत की नाहीत. म्हणून संपूर्ण व्हिडिओ लक्ष देऊन पहा आणि जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर ताबडतोब कमेंट करून आम्हाला लिहून सांगा. आम्ही त्या कमेंटची लगेच दखल घेऊ आणि तुम्हाला याबद्दलचं पूर्ण अपडेट नक्कीच सांगू. तर बहिणींनो, आजपासून दुसऱ्या टप्प्याचे पैशांचं वाटप सुरू झालंय. सकाळपासूनच खात्यामध्ये रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या टप्प्यात ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये असे मिळून 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले जाणार आहेत. या संदर्भात सरकारकडून अतिशय मोठी अपडेट मिळालेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार पैसे वितरणाला सुरुवात झालेली आहे. आता अजिबात उशीर न करता थेट खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः बँकांना स्पष्ट आणि कडक आदेश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे महिला मंत्री, महिला समाज कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा आदेश पोहोचवलेले आहेत, आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या हुकुमाप्रमाणे थेट पैसे बहिणींच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. मग तो 14वा हप्ता असो की 15वा हप्ता, प्रत्येकी 3000 रुपये खात्रीने तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आणि या संदर्भातली सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे जिल्ह्यांची ताजी यादी तुमच्या समोर आलेली आहे. या नव्या यादीमध्ये तब्बल 36 जिल्ह्यांचा समावेश सरकारने केलेला आहे. त्यापैकी आज कोणत्या जिल्ह्यातील बहिणींना पैसे मिळणार याची माहिती या यादीतून तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे ही यादी समजून घेणं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण थेट यादीकडे वळूया. ही यादी आहे ज्यामध्ये आज कोणत्या बहिणींच्या खात्यात पैसा जमा होणार आहे याची माहिती यात दिलेली आहे. या यादीप्रमाणे 14वा आणि 15वा असे दोन्ही हप्ते एकत्रित देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूण 3000 रुपयांची रक्कम थेट बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. हे वितरण 3 टप्प्यांमध्ये पूर्ण केले जाणार असून अजिबात उशीर न करता काम सुरू होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी याबद्दलचे ठळक आदेश देऊन ठेवलेले आहेत. आता जिल्ह्यांची ही यादी कोणती आहे हे आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी महिला मंत्री आदितीताई तटकरे यांना उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिलेला नेमका आदेश काय होता आणि कोणत्या बहिणींना पैसे द्यायचे आहेत हे समजून घेणं सुद्धा आपल्यासाठी गरजेचं आहे.
तर लाडक्या बहिणींनो, काही बहिणींना पैसे मिळाले तर काहींच्या खात्यात अजूनसुद्धा रक्कम आलेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी याबाबत ठोस असे आदेश दिलेले आहेत. त्यांनी महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांना स्पष्टपणे सांगितलंय की ज्या बहिणींना 14वा आणि 15वा हप्ता मिळालाच नव्हता त्यांना हे दोन्ही हप्ते एकत्रित देण्यात यावे. यानंतर आदितीताईंनी देखील जाहीर केलं की आजपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. 3 दिवसात 36 जिल्ह्यांमध्ये हा मोठा उपक्रम राबवला जाणार आहे. दुसरा अतिशय महत्त्वाचा आदेश म्हणजे डीबीटी संघांना थेट सूचना देण्यात आल्या आहेत, कारण ह्याच महा डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यात रक्कम जमा होते. आदेश मिळताच आदितीताई तटकरे यांनी डीबीटी संघाला तात्काळ सूचना देण्याची प्रक्रिया सुरू केली. बहिणींनो, शासनाने यावेळी ठाम निर्णय घेतला आहे की एकही लाभार्थी बहीण वंचित राहू नये. लाडक्या बहीण योजनेत नोंद झालेल्या सर्वच महिलांना कुठलाही भेदभाव न ठेवता पैसे पाठवले जाणार आहेत. त्यामुळे आता प्रत्येक बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद फुलणार आहे. मात्र लक्षात ठेवा, पैशांचं वितरण जिल्ह्याच्या यादीप्रमाणे होणार आणि ही यादी पाहणं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यामध्ये तुमच्या जिल्ह्यात पैसे कोणत्या दिवशी, कोणत्या वेळी आणि कशा पद्धतीने जमा होणार आहेत हे थेट समजणार आहे. थोड्याच वेळात ही यादी तुम्हाला दाखवली जाणार आहे. आणि सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे पैसे मिळण्यासोबत गिफ्टची सोयसुद्धा सरकारने केलेली आहे, कारण मुख्यमंत्री साहेबांनी सलग 3 ठणक आदेश देऊन थेट पैसे खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू केली. तर बहिणींनो, आता थेट रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल. या संदर्भात सर्व बँकांना आधीच पत्र पाठवण्यात आलं आहे. मोठ्या बँकांमध्ये पैसे ट्रान्सफर केले गेले आहेत आणि तिथूनच पुढे तुमच्या खात्यात ते जमा होणार आहेत. म्हणजेच बँकांची तयारी पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर महिला आणि बालविकास मंत्री आणि डीबीटी संघ देखील पूर्णपणे तयार झाले आहेत. म्हणजे आता पैसे वितरणासाठी 100% तयारी झाली असून फक्त प्रत्यक्ष पैसे जमा होणं बाकी आहे. यासोबतच 14वा आणि 15वा हप्ता मिळून तुम्हाला एकत्र रक्कम मिळणार आहे. ही गोष्ट तर स्पष्ट झालीच आहे, पण यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी पात्रतेची यादीसुद्धा जाहीर केली आहे. या यादीमध्ये हजारो महिलांची नावे आलेली आहेत, मात्र काही महिलांची नावे वगळण्यातसुद्धा आलेली आहेत. त्यामुळे कोणत्या बहिणी पात्र ठरणार आणि कोणत्या बहिणींना या यादीत स्थान मिळालं नाही याच्याबद्दलची अपडेटसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला जिल्ह्यांची यादी पाहणं फार महत्त्वाचं आहे. तर काही लाडक्या बहिणींना अजूनही पैसे मिळालेले नाहीत, त्यांची नावे पेंडिंग यादीत टाकण्यात आली आहे. अशा बहिणींनी पुढे काय करायचं याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी पाहणारच आहोत. पण त्याआधी आपण थेट जिल्ह्यांची यादी बघूया. शासनाने 3 दिवसात 36 जिल्ह्यांमध्ये पैसे वितरणाचा मोठा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. कारण काय, तर डीबीटीच्या माध्यमातून दिवसाला साधारणपणे 35 ते 40 लाख महिलांच्या खात्यातच पैसे टाकता येतात. त्यामुळे पैसे एकदम न पाठवता टप्प्याटप्प्याने जमा केले जाणार आहेत.
मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की कुठलीही लाडकी बहीण वंचित राहायला नको, म्हणून दिवसाला लाखो बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याच आधारावर 3 दिवसात संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये वितरण पूर्ण केलं जाणार आहे. तर मंडळी, आजपासूनच आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्याची सुरुवात होत आहे. अनेक बहिणींच्या मनात प्रश्न होता की आज खरंच पैसे मिळणार का? तर त्याचं उत्तर आहे हो, अगदी 100% आजपासून पैसे खात्यात येणार आहेत. आज, उद्या आणि परवा हे 3 दिवस बहिणींसाठी खूप आनंदाचे आणि महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण या 3 दिवसात तब्बल 36 जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण जोरदार आणि धडाकेबाज पद्धतीने होईल. आता थोडक्यात सांगायचं झालं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैशांचा पाऊस पडणार आहे आणि तोही आजपासूनच. आता कोणताही उशीर न करता आपण जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यापासून सुरुवात होत आहे. तर आजची मोठी सुरुवात होत आहे सातारा जिल्ह्यातून. इथे आज पैशांचे वितरण जोरदार पद्धतीने सुरू होईल आणि त्यात 14वा आणि 15वा हप्ता एकत्रितरित्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात येईल. सातारा जिल्ह्यापासून सुरुवात झाल्यानंतर आजच रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, पुणे आणि रायगड या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैशांचं वाटप होणार आहे. पण प्रश्न असा पडतो की उरलेल्या जिल्ह्यांचं काय? तर त्यासाठी उद्याचा दिवस राखून ठेवण्यात आलेला आहे. उद्या छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, ठाणे, नाशिक, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि पुणे जिल्ह्याचा उर्वरित भाग अशा ठिकाणी बहिणींना पैसे जमा केले जाणार आहेत. आता विशेष म्हणजे पुणे जिल्हा खूप मोठा असल्याने इथे वितरणासाठी 2 दिवस लागणारच आहेत. त्यानंतर तिसरा दिवस अजूनही महत्त्वाचा आहे, कारण तिसऱ्या दिवशी धाराशिव, जालना, बीड, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्येही खात्यांवर पैसे पोहोचणार आहेत. थोडक्यात सांगायचं तर 3 दिवसात 36 जिल्ह्यांमध्ये पैशाचा हा मोठा उपक्रम राबवला जाणार आहे. पण यात एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सर्वात आधी कोणत्या बँकेत पैसे पाठवले जातील हे जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे. सातारा जिल्ह्यापासून सुरुवात झाल्यानंतर आजच रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, पुणे आणि रायगड या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैशाचं वाटप होणार आहे. पण प्रश्न असा पडतो की उरलेल्या जिल्ह्यांचं काय? तर त्यासाठी उद्याचा दिवस राखून ठेवण्यात आला आहे. आता थोडक्यात सांगायचं तर 3 दिवसात 36 जिल्ह्यांमध्ये पैशांचा मोठा उपक्रम राबवला जात आहे. पण यात एक महत्त्वाचा मुद्दा असा की सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये पैसे पाठवले जातील, तर बँकेची यादी जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण बँकांमध्ये नैसर्गिकरित्या खूप गर्दी होते आणि तुमच्या खात्यात पैसे कधी येणार हे जाणून घेणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. जर तुमचं खातं निवडक बँकेत असेल तर तुम्हाला सर्वात आधी लाभाचं वितरण होईल. चला तर पाहूया त्या महत्त्वाच्या बँका कोणत्या. पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. SBIमध्ये खातं असल्यास तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळतील, कारण ही एक गव्हर्नमेंट बँक आहे आणि गव्हर्नमेंट बँकेत सरकारी योजना आधी वितरित केल्या जातात. त्यानंतर दुसरी अतिशय महत्त्वाची बँक आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे पोस्टाच्या बँका.
जर तुमचं खातं पोस्टाच्या बँकेत असेल तर त्यातही लाभाचं वितरण सगळ्यात आधी केलं जाईल. तर लाडक्या बहिणींनो, तिसऱ्या नंबरवर आहे महाराष्ट्र ग्रामीण बँक. ही आपल्या राज्यातील सर्वात ओळखलेली बँक मानली जाते, सगळ्यात आवडती बँक मानली जाते. या बँकेत पैशाचे वितरण होते ते गव्हर्नमेंट बँकांसारखं सर्वात आधी आणि धडाकेबाज निर्णयानुसार तातडीने घेतले जाते. त्यानंतर बाकीच्या बँकांमध्ये पैसे वितरित केले जातील. ते बाकीच्या बँका आहेत Bank of India, Bank of Mahindra, Canara Bank आणि इतर बँका. आणि बहिणींसाठी आता एक मोठं आनंदाचं गिफ्टसुद्धा उपलब्ध आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार 5 गिफ्ट लाडक्या बहिणींना देण्यात येत आहे. लाडक्या बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि योजनेत वर्ष पूर्ण झाल्यानंतर बहिणींना काहीतरी खास गिफ्ट द्यावं लागतं. म्हणून शासनाने हे 3 मेन गिफ्ट आणि 2 बोनस गिफ्ट अशा पद्धतीने नियोजन केलं आहे की त्यामुळे बहिणींना आता पैसे आणि गिफ्ट दोन्ही मिळणार आहेत. 5 पैकी पहिलं गिफ्ट आहे शिलाई मशीन योजना. या योजनेत सरकारची इच्छा आहे की लाडक्या बहिणींना रोजगार मिळावा, त्यामुळे बहिणींना शिलाई मशीन दिली जाणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणींजवळ पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा बहिणींना 15,000 रुपयाची शिलाई मशीन थेट त्यांच्या नावावर भेटणार आहे. त्यासाठी फक्त अर्ज करायचा आहे आणि अर्जाची लिंक लवकरच आम्ही आमच्या चॅनलवर देणार आहोत. लिंक मिळताच तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तुमच्या नावावर मशीन मिळवू शकता. तर लक्षात ठेवा, मशीन मिळवण्याकरता ती चालवता येणं सुद्धा गरजेचं आहे. आता शिलाई मशीनसोबत बहिणींना सौर ऊर्जेवर चालणारा विजेचा पंखासुद्धा मिळणार आहे. हा पंखा फारच छान आहे आणि त्याची किंमत आहे सुमारे 3 ते 4 हजार रुपये. पण लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या बहिणी आधार अपडेट करतील त्यांना सगळ्यात आधी पैसे मिळतील. कधी कधी आधार कार्ड अनलिंक होऊन काही समस्या तयार होतात, त्यामुळे एकदा ते पुन्हा तपासून घ्या. त्यानंतर बँकेत जाऊन KYC पूर्ण करून घ्या. पोस्टाची बँक असो, SBI असो की इतर कोणतीही बँक असो, प्रत्येक वर्षी KYC करणं अतिशय गरजेचं आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर सुद्धा KYC करण्याचा पर्याय उपलब्ध झाला आहे. आता खूप दिवस झाले, पण चांगली बातमी ही आहे की सप्टेंबर महिन्याचे पैसे आणि मागील हप्त्यांचे पैसे एकत्र करून आजच तुमच्या खात्यावर 3000 रुपये जमा होणार आहेत. या पैशांसाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. या सोप्या प्रक्रियेनंतर आजपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्त्यांची रक्कम स्टेप बाय स्टेप जमा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे काळजी न करता आजच पहा तुमच्या खात्यात पैसे येत आहेत की नाही. तर बहिणींनो, येणाऱ्या दिवाळीत तुमच्यासाठी खास आनंदाची बातमी आहे. आजच्या व्हिडिओत तुम्हाला सर्व माहिती मिळाली असेल. आत्ता पैसे थेट खात्यात येणार आहेत आणि गिफ्टसुद्धा भेटणार आहे. व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंदाने तुमच्या खात्यात हप्ते मिळण्याची वाट पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.